नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. कोणी रस्ता देता का रस्ता? पेण तालुक्यातील वाशी ग्रामपंचायत हद्दीतील हिरा आगरवाडी या वाडीला गेले अनेक वर्षे रस्ताच नाही. 3 पिढ्या या वाडीमध्ये गेल्या लोकांच्या, तरीसुद्धा अजून या वाडीला रस्ता, त्यांच्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत. आज 1 डिसेंबर 2024 रोजी हिरा आगरवाडी येथे प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली असता या वाडीला कुठेच रस्ता दिसत नाही. ग्रामपंचायत वाशी हद्दीतील वाडी आहे. अनेक वेळा जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो वा ग्रामपंचायत असो, यांना अनेक वेळा मागणी केली असता अजूनपर्यंत कुठेही रस्ता व मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. 2016 रोजी एक छोटंसं निधी आलं होतं आणि त्या निधीतून मुरुमखडी टाकून एक छोटासा रस्ता केला होता, परंतु पूरपाण्याने तोही पाण्यात वाहून गेला. वाशी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, सदस्य का लक्ष देत नाहीत अशी समस्या या लोकांकडून समोर येत आहे. पाण्यातून प्रवास, काट्यातून प्रवास करत ही लोक या वाडीमध्ये जाई ये करत आहेत. याला कोण वाली आहे? या लोकांना उद्या काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उद्भवत आहे. सुनील यशवंत पाटील, जयंत पाटील, वसंत पाटील, नरेश पाटील, मच्छिंद्र म्हात्रे यांचे परिवार हिरा आगरवाडी येथे राहत आहेत.
आज आपण वाशी भागातील ग्रामपंचायत वाशी, पेण तालुक्यातील आणि हिरागरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत रस्ता पाहण्यासाठी. आणि रस्ता बघितला तर मला असं वाटतं परत कोण इकडं ह्या रस्त्याला येईल सांगू शकत नाही. आज आपल्या जवळ बघायला गेलं तर रस्त्याचे जाळे सांगतात शासनाचे अधिकारी, शासन सांगतंय की रस्त्याचे जाळे विणले जात आहेत, परंतु ह्या जे काही घरं आहेत या वाशी विभागामध्ये हिरागरवाडीमध्ये त्यांना ॲक्च्युली हा रस्ताच कुठं दिसत नाही. म्हणजे एकीकडे म्हणायला लागेल की रस्ता चोरीला गेला की काय. आपल्यासमोर त्या हिरागरवाडीचे काही रहिवासी आहेत. दादा, नाव काय आपलं?
सुनील यशवंत पाटील.
बरं, ही जी काही रस्त्याची जी काही परिस्थिती आता बघितली आपण, हा रस्ता असाच आहे का पूर्वीपासून?
पूर्वीपासून 1957 पासून आमच्या आजोबांपासून 3 पिढ्या आतापर्यंत झालेल्या आहेत आणि व हीच वस्तुस्थिती अजूनपर्यंत कायम आहे.
मग तुम्ही मागणी वगैरे केली होती का ग्रामपंचायतला?
हो, ग्रामपंचायतकडे मागण्या झालेल्या आहेत, पंचायत समितीकडे मागण्या झालेल्या आहेत, जिल्हा परिषदकडे मागण्या झाल्या आहेत. पंचायत समितीकडून एक वेळा साधारण मुरुमखडीचा एक वेळा पर्यायी व्यवस्था झाली होती, पण तीही 2 वर्षाच्या पावसापुरानंतर ती वाहून गेलेली आहे. तिथे आता परिस्थिती वस्तुस्थिती आहे जशी तशी तशी.
आपण किती वर्षापासून इथं आहात?
मी 1983 पासून इथे आहे.
1983 पासून इथं आहे आणि आपला एक विद्यार्थी आहे. बाळा, काय नाव आपलं?
यज्ञ सुनील पाटील.
तुला या शाळेत जाताना हा रस्ता तर खूप डेंजर असं वाटतंय, पण तुला भीती वाटत नाही का?
हो, भीती वाटते.
खूप भीती वाटते का?
हो.
बरं, मग ह्या रस्त्याला तुला शाळेत सोडायला कोणी कोण येतं?
मम्मी पप्पा येतो.
मम्मी आणि पप्पा येतात शाळेत सोडायला?
हां.
रोज येतात का?
हो.
न्यायला पण येतात का?
हो.
एक विद्यार्थीला सातत्याने शाळेत जाण्यासाठी त्याचे आईवडील हा पायपीट जंगलाचा रस्ता म्हणजे खाडी पूर्ण काट्यांनी भरलेली आहे आणि त्यातून ह्या विद्यार्थ्याला शाळेत सोडला जातोय. आपल्याकडे दुसरे दादा, दादा काय नाव आपलं?
सुरेश यशवंत पाटील.
दादा, हा जो भाग बघितला आता आपण, ह्या रस्त्यासाठी किंवा ह्याच्यासाठी आपण काय काय प्रयत्न केलेत?
मी आत्तापर्यंत खूप वर्षापासून बरेच प्रयत्न केले आहेत. वेळोवेळी अर्ज देऊन त्याच्यावर इतर शेतकऱ्यांच्या सह्या बिया घेऊन पंचायतमध्ये दाखल केले. त्याच्यानंतर पंडित सेठ सरांकडे पण जाऊन आलो होतो. क्रुशियल पेपरलाही याचा उल्लेख झाला होता जवळजवळ 12-13 वर्षापूर्वी. त्याच्यामुळे आता आम्ही या सगळ्या गोष्टीला कंटाळलो आहे आता आम्ही, आणि जसं आहे तसंच जीवनमार्ग आमचा तसंच चाललेला आहे. आता राहिलं तर या विद्यार्थ्याची एवढी काळजी वाटते की ते रानडुकरांचा एवढा हैदोस मांजला गेलेला आहे आता की त्या मुलाला आम्हाला सोडता येत नाही. आत्ताच या 10 दिवसापूर्वी त्यांनी एक रानडुकराचा लांबून बघितला आणि तसा तो जेवढा छातीला दम लागेपर्यंत पळत घरी आला. काय झालं म्हणून विचारलं तर त्यांनी ते डुक्कर पाहिलं होतं. एवढी भयान परिस्थिती निर्माण झाली आहे इथे. आणि काल मी स्वखर्चाने आपल्या वाडीतल्या मनोज तवई या मुलाने आणि श्यामभाऊ म्हात्रे यांना मी विनंती केल्यानंतर त्यांनी आपला बहुमूल्य वेळ खर्च करून स्वतःची मशीन आणून आणि पेट्रोल वगैरे टाकून त्याच्यामध्ये ही वृक्षतोड आणि गवताचा हे भाग तोडण्यात आला. त्याच्यामुळे आज हा रस्ता तुम्हाला थोडासा दिसतोय चालण्यापुरता, नाहीतर पूर्णच्या पूर्ण काट्यातूनच आम्हाला यावं जावं लागतंय.
दादा, ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, सदस्य आहेत, ह्यांनी आपल्याकडे येऊन पाहणी केली नाही का?
अजूनपर्यंत आमच्याकडे कोणी आलेलं नाही आहे,
अजूनपर्यंत ह्या भागाकडे म्हणजे तुमच्याकडे लक्ष दिलं जात नाही, परंतु हा रस्ता आता काय होईल याची अपेक्षा तुम्हाला वाटते का?
दिलं जात नाही आहे अजूनपर्यंत नाही आहे. पण आता तुमच्या माध्यमातून समजा झालं तर देवाच्या कृपेने खूप आभार मानून मी तुमचे.
रस्ता चोरी गेलेला असा वाटतंय. अनेक वर्ष 1957पासून ही लोकं इथं राहत आहेत. ग्रामपंचायत हद्दी वाशी हद्दीतील वाशी ग्रामपंचायत पेण तालुक्यातील आज आपण बघतोय की रस्त्याची परिस्थिती तर खूप बिकट आहे, कोणी येऊ शकत नाही ह्या भागाला. परंतु अशा परिस्थितीमध्ये हे लोक स्वतःच्या खर्चाने झाडीबिडी तोडून रस्ता मोकळा करून हे ब्रिज साकव आपल्याला दिसते समोर इथं. हे ह्या ब्रिजवरून कोण जाणार आहे? कुठली गाडी जाईल, कुठला माणूस जाऊ शकतं का? उद्या काय घटना झाली तर ह्या घटनेला जबाबदार कोण असणार आहे? एक लहान विद्यार्थी आपल्याकडे आहे, विद्यार्थी शाळेत जातोय, त्याला जाताना आणि येताना ह्या रस्त्याला खूप भीती वाटते आणि आई वडील सातत्याने त्याला शाळेमध्ये जाताना आणि येताना घेऊन जातात. मी या भागाला सातत्याने एक मागील काही दिवसापूर्वी मयत झाला होता. त्या मयताला कशा पद्धतीने ह्या साकावातून आणलं ह्या इथून त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि ह्या जी लोकं राहतात त्यांना लाईट पाणी असेल तर पाण्याची समस्या आहे, लाईटीला जर काय प्रॉब्लेम झाला तर लाईटीचीसुद्धा समस्या आहे. मग ह्याच्याकडे लक्ष कोण देणार? ग्रामपंचायत लक्ष देत नाही. ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, हे का लक्ष देत नाहीत? याच्यासाठी कोणीतरी जबाबदार आहे का नाही की ह्या लोकांना असंच सोडलेलं आहे? जर ह्यांचं जर काय उद्या काय बरे वाईट कुठल्या माणसाचं किंवा झालं तर ह्याला जबाबदार कोण असणार आहे? मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.